भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
गृहस्थाश्रमी संघ प्रचारक भय्याजी दाणी. लेखिका Shilpa Bhave Hingnekar. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गृहस्थाश्रमी संघ प्रचारक भय्याजी दाणी. मित्रहो, भय्याजी दाणी उर्फ प्रभाकर बळवंत दाणी यांचा जन्म 9 ऑक्टोबर 1907ला नागपूरजवळ असलेल्या उमरेड तालुक्यात झाला. त्यांचे वडील बळवंत दाणी हे लोकमान्य टिळकांचे परमभक्त होते. परिणामी भैयाजींच्या मनात घरातूनच देशभक्तीचं बीज रोवलं गेलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेसाठी जी बैठक झाली होती त्या पहिल्या बैठकीत डॉक्टर हेडगेवार यांच्याबरोबर फक्त 17 जण उपस्थित होते. या मोजक्या मान्यवर लोकांमध्ये भैयाजींचा समावेश होता. त्यांचं घराणं वैभवसंपन्न होतं. तरीही सुखी आयुष्याचा त्याग करून भैयाजींनी आपलं आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केलं. नंतर त्यांची ओळख भय्याजी दाणी म्हणून निर्माण झाली. मित्रहो, संघात गृहस्थी प्रचारक ही परंपरा भैयाजींपासूनच पुढे सुरू झाली. त्यांचं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण नागपूरला झालं. पुढच्या शिक्षणासाठी डॉक्टरांनी त्यांना काशीला पाठवलं. कर्तृत्ववान स्वयंसेवक म्हणून डॉक्टरांचा भैयाजींवर पूर्ण विश्वास होता. नागपूरच्या बाहेर अन्य राज्यात संघाची पहिली शाखा काशीला भैयाजींनी सुरू केली. विद्यार्थ्यांशी आत्मीयतेनं संपर्क ठेवणं, गरजू विद्यार्थी तसंच स्वयंसेवकांना आर्थिक सहकार्य करणं अशा कामात भैयाजी तत्पर असत.
विद्यार्थ्यांमध्ये ते लोकप्रिय होते. विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थी प्रमुख म्हणून त्यांची निवड केली होती. तिथले वसतिगृहाचे प्रमुख प्राध्यापक पुणतांबेकर यांचा स्वभाव करारी होता. रोखठोक बोलणं आणि कडक शिस्त यामुळं त्यांचा विद्यार्थ्यांवर वचक होता. रात्री 10 नंतर ते कोणालाही भेटत नसत. स्वयंसेवक आणि प्रचारक यांच्यासाठी आदर्श ठरावा असा एक प्रसंग सांगणं मला आवश्यक वाटतं. तो प्रसंग असा आहे, एकदा भैयाजी रात्री 10:30 वाजता प्राध्यापक पुणतांबेकरांकडे गेले. पुणतांबेकरांनी विचारलं, कोण आहे? भैयाजी म्हणाले, मी भैया दाणी. पुणतांबेकर म्हणाले, माझा नियम माहीत आहे ना, उद्या भेटा. भैयाजी म्हणाले, आज आणि आत्ताच भेटणं आवश्यक आहे. पुणतांबेकर म्हणाले, भेटणार नाही. भैयाजी म्हणाले, भेटल्याशिवाय जाणार नाही. तेव्हा पुणतांबेकरांनी दारातूनच विचारलं, सांगा काय काम आहे? भैयाजी म्हणाले, आत चला, मग सगळं सविस्तर सांगतो. पुणतांबेकर म्हणाले, इथंच सांगा. भैयाजी म्हणाले, नाही, इथं नाही सांगणार. मग पुणतांबेकर त्यांना खोलीत घेऊन गेले आणि मग भैयाजी शांतपणे म्हणाले, गावात हिंदू मुस्लिमांचा दंगा झाला, त्यात वसतिगृहातले 2 विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेणं अगत्याचं आहे. आपण ताबडतोब फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवावी. भैयाजींचं हे बोलणं ऐकून पुणतांबेकरांचा राग मावळला. त्यांचे डोळेही पाणावले. ते म्हणाले, माझ्या या काटेकोर नियमांचा काय उपयोग? माझा विश्वासू विद्यार्थी प्रमुख इतक्या शांतपणे बोलतो आणि मी निष्कारण रागावतो. भैयाजींची समय सूचकता, शांतपणे कोणताही त्रागा न करता कर्तव्य पार पाडताना चिकाटी आणि जबाबदारीनं काम करण्याच्या पद्धतीमुळं अखेर पुणतांबेकर सरांना आपल्या स्वभावाला मुरड घालावी लागली. त्यानंतर भय्याजी दाणी आणि संघ स्वयंसेवकांना पुणतांबेकरांचं दार सदैव उघडं असे. याच विद्यापीठातले एक प्राध्यापक त्यावेळी अंगावर सूट आणि हातामध्ये टेनिसची रॅकेट अशा वेशात दिसत. भैयाजींमुळेच ते संघात येऊ लागले. ही घटना 1932 सालची आहे असा उल्लेख सापडतो. परंतु संघाशी दृढ संबंध प्रस्थापित झाले की व्यक्तीच्या जीवनात किती फरक पडतो ते या प्राध्यापकांच्या जीवन प्रवासातून आपल्याला दिसून येतं. मित्र हो, हे प्राध्यापक म्हणजेच श्रीयुत माधव सदाशिव गोळवलकर.
संघाचे दुसरे सरसंघचालक श्री गुरुजी. काशीहून नागपूरला परतल्यानंतर भैयाजींनी कायद्याचं शिक्षण घेतलं, परंतु संघकार्य आणि शेती याच्यातच वेळ जात असल्यामुळं त्यांनी वकिली केली नाही. भैयाजींचा विवाह झाला. प्रपंचात अडकलेल्या माणसानं समाजकार्याला वाहून घेणं थोडं अवघडच असतं, पण भैयाजी याला अपवाद होते. त्यानंतर देशातली परिस्थिती पाहता श्री गुरुजींनी स्वयंसेवकांना बाहेर पडण्याचं आवाहन केलं. त्यावेळी बाहेर पडलेल्या भैयाजींना श्री गुरुजींनी मध्य भारतात पाठवलं. तिथं केवळ 3 वर्षातच भैयाजींनी मध्य भारताचा कायापालट केला. काम करताना येणाऱ्या अडचणी दूर करण्यात आणि स्वयंसेवकांना प्रोत्साहन देण्यात भैयाजींचा हातखंडा होता. काँग्रेस, कम्युनिस्ट, हिंदू महासभा अशा सर्व राजकीय पक्षातल्या व्यक्तींशी त्यांचे संबंध खूप चांगले होते. व्यापक जनसंपर्काचं कौशल्य असल्यामुळं भैयाजींना काहीजण मनांना जोडणारा पूल असं म्हणत असत. सुसंवादी आणि प्रसन्न स्वभाव त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग होता. ते ज्या बैठकीत असत त्या बैठकीत ताणतणावांना जणू प्रवेशबंदीच असायची.